भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ahmednagar शहरात पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. अनेक लोकोपयोगी निर्णयातून सर्वसामान्यांना विकास साधण्याचं काम शासनामार्फत करण्यात येत आहे. विविध कल्याणकारी योजना गतीनं आणि प्रभावीपणे राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येते आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पात सर्वांच्या सहकार्याची गरज असल्याचं प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ahmednagar जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते जनतेला उद्देशून शुभेच्छा संदेश देताना बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, news today 24, Ahmednagar.